Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
कोणतीही लाट थांबवता येते, पण मराठ्यांची किंवा सामान्य जनतेची लाट कोणालाच नाही थांबवत. काल devendra fadnavis यांनी गेवराई तालुक्यातल्या जातीवादी PIला माझ्या घराला नोटीस चिटकायला लावली. पालकमंत्र्याला त्याच्यातून काय बीडच्या पाठ थोपटून घ्यायची हेही मला माहीत नाही आणि फडणवीसांना त्यातून काय मिळणार आहे हेही मला माहीत नाही.
आतापर्यंत बराच वेळा तुम्ही अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे, आंदोलनाला पण बराच वेळा बसलेला आहे. येणाऱ्या 29 तारखेला हा निर्णायक असणार आहे.
हो, मग फॉर्म भरायला उशीर होईल ना आम्हाला, उशीर करावं त्याच्यामुळे हे निर्णायकच फाईट आहे. आता काय जी होईल ती बैठक दिवसभर चालणार. महाराष्ट्रातला समाज तिथं येणार आहे. आम्ही खूप मोठं ग्राउंड बघतोय तिकडं, कारण ती दिवसभर चर्चा करूनच फायनल होणार आहे. कारण आम्ही नुसती जनता आहे किंवा सभेला खूप लोकं येत आहेत म्हणून निर्णय घेणारातला मी नाही. समाज फसला नाही पाहिजे, समाजाची शक्ती कमी नाही झाली पाहिजे, ही जबाबदारी माझी.
हे तुमची
समाजाची शक्ती वाढली पाहिजे, समाजाला बळ मिळालं पाहिजे, समाजाचा कुठं अपमान नाही झाला पाहिजे, समाजाचे मान खाली होईन असं एकही पाऊल मला उचलायचं नाही आहे, एकही.
स्वतंत्र लढण्याची तयारी जवळजवळ पूर्ण झाली असं तुम्हाला वाटतं?
आणि मग यांना धरून काय उपयोग होणार आहे? स्वतंत्रच करावं लागेल ना. आणि मग त्यांच्यात आणि आमच्यात काय बदल आहे? कोणतीही लाट थांबवता येते, पण मराठ्यांची किंवा सामान्य जनतेची लाट कोणालाच नाही थांबवता. तिथं ना पैसा चालतो ना तुमच्या यंत्रणा चालतात. जशी की माझ्या मागे यंत्रणा लावली, माझ्या मागे SIT लावली. गरिबाच्या लाटीपुढं, मराठ्यांच्या लाटीपुढं ती टिकू शकत नाही. काल devendra fadnavis यांनी गेवराई तालुक्यातल्या जातीवादी PIला माझ्या घराला नोटीस चिटकायला लावली. आता त्या PIला त्याच्यातून काय कमवायचं मला माहीत नाही, पालकमंत्र्याला त्याच्यातून काय बीडच्या पाठ थोपटून घ्यायची हेही मला माहीत नाही आणि फडणवीसांना त्यातून काय मिळणार आहे हेही मला माहीत नाही. आणि अशा किती का माझ्या घराला नोटिसा चिटकवल्या. मी मराठ्यांच्या आंदोलनापासून लांब जात नाही, कारण ही लाट आता कोणाला नाही थांबत. तुम्ही त्या केशांना थांबत नाही, तुमच्या धमक्यांना थांबत नाही. devendra fadnavis यांनी 5-7 अभियान त्याला नाव दिले, त्याचे 5-7 तुकड्या तयार केल्या. ते खरंच षडयंत्र आहे, ते सापळा आहे, ते टाकलेलं जाळं आहे आंदोलनावरती, मराठ्यांच्या माझ्यावरती. 5-7 गट तयार केलेत आणि ते चारही बाजून आता आंदोलन करतायत. कोणी आंदोलन करतंय, कोणी रॅल्या काढायला लागलंय, कोणी पत्रकार परिषदा घेतंय, काही मराठ्यांचे समन्वय फोडलेत, काही मराठ्यांच्या संघटना फोडल्यात आणि याच्यातून त्यांना ही लाट थांबवायची, पण ही लाट थांबत नाही.
पाटील साहेब सगळे बोलता, पण devendra fadnavis काहीच बोलत
नाही बोलते ना, पडल्यावर बोलते ना.